मारून दाखव की मला येत नाही हो. ही कसं?
तर स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण करतोय आरूच्या अभ्यासापासून, है ना बाबू?
हा.
दाखवतो अभ्यास केलेला त्यांना. तर हे बघा, असं मी आरूला घरच्या घरी लाईन वगैरे मारायला देते. Standing line, sleeping line, left slanting, right slanting line, असं सर्कल वगैरे. तर तो असं त्याला इतकं म्हणजे तो लहान आहे अजून, किती केलं तरी पण त्याच्या प्रयत्नाने तो खूप छान करतो. हे बघा असं, हे बघा, हे त्यानेच लाईन मारलेले आहेत. आणि असं बरेचसं मी त्याचा बरेच दिवस झालं लाईन वगैरे त्याच्याकडून मारून घेते. तर करतो तो त्याला जसं येईल तसं. आणि मी पण नाही जास्त फोर्स करत, कारण स्कूलमध्ये गेल्यावर मग करेल व्यवस्थित. पण असं प्रॅक्टिस व्हावी त्याची लिहायची म्हणून मग घेत असते असं. तर चला आता आज पण त्याला थोडासा आपण अभ्यास देऊया आणि बघूया तो कसा अभ्यास करतोय ते. ना बाळा, दाखवणार ना सगळ्यांना अभ्यास करून?
हा.
तोंडात नाही पेन घालायचं. सर मला दिसू दे.
काय बाबा दिसलं काय बाबा? अरे काय काय मोठी हाय या बाबा.
दिव्या दिव्या दीपत्कार.
नमस्कार. काय
नीट बसून म्हणायचं, मांडी घालून म्हणायचं, हात जोडायचे.
मामा काय अजून काय माझं काय अजून?
पहिल्यापासून म्हण, मग येतं.
अजून काय? बिशाई बिशाई.
नीट म्हण.
बिशा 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 किसा.
नीट म्हण चल.
किसा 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 मामा.
इथून सुरुवात करायची. तू नेहमी कसं करतो तसं स्टडी करायचा बाबू. हा, इथून अशी व्यवस्थित, खाली नाही जाऊ द्यायची, सरळ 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 मार.
दिली.
नीट नीट सरळ मारायची. स्टँडिंग लाईन येते, उभी रेष, अशी अशी सरळ मारायची रेष.
दिली.
इथून कर सुरुवात.
ए ये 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 ये.
नीट नीट नीट. उभी रेष मारायची.
माझा बाबा काल डबा दिला.
इथं लाईन मार ना असं, इथं इथं जॉईन करायचं व्यवस्थित छान. इथे इथे इथं इथं जोड जोड इथं. अरे या डॉटला जोड म्हणलं होतं. हां चल, इथून सुरुवात कर.
जायचं.
इथं, हां इथं इथपर्यंत.
तू काय की तू?
मग तुला नावं ठेवतील माणसं. तसं नाही, इथं लाईन मार, ही लाईन मार.
मधू.
चल पूर्ण कर, ही टेकव इथपर्यंत. शान बाळ. ही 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 ही. टेकव इथपर्यंत. इथून इथून दादा, या डॉटपासून इथून मार, लाईन मार. चल बस आता दे.
तिथं घर चलो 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 की चलो चलो.
मी गाडी खेळते, तू अभ्यास करा. इथून इथून इथून. छान बाळ, करा करा, चला करा.
कुठून कुठून?
इथून.
कुठून का?
स्टँडिंग लाईन काढली, वाकडी तिकडेच का होईना पण करतोय प्रयत्न. आणि स्लीपिंग लाईन पण काढली. माझं बाळ हुशार आहे ना शोना? आहे ना शोना, तू हुशार आहेस ना? आणि आता लेफ्ट स्लँटिंग लाईन काढते बाळ, म्हणजे तिरपी रेष काढलाय काढलाय, छोटंसं डॉट आहे.
तिथं काय की तिथून.
इथून काढ. चला आता ते बाळ माझं अभ्यास करतं छान आहे. हां, कंटाळा नाही करायचा, उठ. हां, इथून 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 खाली.
तिथून का बस.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय मामा? अलीकडचे विषय नाही. आम्ही मावळगावला गेलो होतो.
तिकडून असं सरळ मारायचा प्रयत्न करायचा. Very good.
बस की झोपायचं, अजून झोपायचं.
इथं इथं. तर आरुने अभ्यास करायचं सोडलं आणि खेळायला सुरुवात केली. बघा हे बघा, सगळा घरभर असा पसारा करून ठेवलाय त्यांनी. आणि त्याचा कॅमेरा पुढं आला की नाटके चालू होतात, नाहीतर इतर वेळेस खूप छान अभ्यास करतो. असाच एक व्हिडिओ म्हणलं मागच्या वेळेस पण मी घेत होते अभ्यास करतानाचा त्याचा, पण कॅमेरा समोर आला का मग मुद्दाम झोपायची नाटकं करत होता, आळस आल्यासारखं करत होता. इतर वेळेस कॅमेरा समोर नसतो, पटापट लाईन मारून मोकळा होतो. आणि आज बघा आता खेळायला लागलाय. अर्ध्या लाईन मारायच्या तशाच ठेवल्यात आहे का नाही?
हो,
काय
लागले.
काय लागले बघू कुठे लागले. तर हे बघा असं त्यांनी बनवले. हे काय बनवले हे?
दादा.
दादा कुठला?
ह्याचा.
याचा कुठला?
ही. ही.
हा दादा का? बर. निळव. काय बनवतोय? काय बनवतो पिल्ला? रस्ता. बर.
तर फ्रेंड्स आत्ता वाजलेले आहेत 1 आणि दीदी आणि मी करतोय मामांसाठी डब्बा. तर इकडं करत होती दीदी भुर्जी आणि आत्यानी कपाट काढलं होतं कारण तिला तिची साडी सापडत नव्हती. आणि मामा कामाला जाताना आरू खूप रडत होता, त्यामुळे आम्ही सगळ्या पोरांना बोलवलं होतं खेळायला. तर ही पोरं अजिबात त्याच्यासोबत खेळायला येत नाहीत.
बघा माझं पार्सल आलंय, मी बांगड्या मागवल्या होत्या आणि आता बघूया कशा आल्यात ते.
तर फ्रेंड्स माझी लग्नापासूनची इच्छा होती की पंजाबी चुडा घ्यायचा आणि आमच्या लग्नाच्या वेळेस घ्यायचा होता. म्हणजे आपल्यात तर हिरवा तुळशी चुडा असतो तोच, लग्नात तोच घातला होता मी. पण माझं म्हणणं होतं की फिरायला वगैरे जाताना तो घालायचा, कारण <clears throat> Punjabi चुडा खरंच खूप छान वाटतो आणि ते पंजाबी लेडीज घालतात तर त्यांना किती छान दिसतं. आणि माझी आधीपासून इच्छा होती आणि मी बरेच दिवस झालं म्हणत होते की ऑनलाईन तरी मागवेन, कारण मी इन्स्टाला वगैरे बघितलं तर बरेचसे रील स्टार जे आहेत त्या घालत होत्या, म्हणजे त्यांच्या हातामध्ये हा चुडा असायचा. तर मग मी म्हटलं मी सुद्धा मागवते आणि मला तर मागवायचंच होतं आधीपासून, पण म्हटलं हा चुडा आहे मग घालतात की नाही आपण. तर घरचे पण बोलले की मागव, तसं काय नसतं. आणि मग मागवला. तर आरू पहिल्यांदा पोरांना दाखवायला गेला, बघा हे काय आले म्हणून. आणि बघूया आता आपण कसं आलं ते. तर खूप छान आलं होतं आणि मला तर खूप आवडलं.
2 बाय 6 आलाय, पण काय माहिती आता.
I I I नाही बसणार मग.
असा ढिला ढिला होईल मग. कोणाला? सोनूला? हा. नाही बसणार की. चुडा आहे. हो. प्लास्टिक आहे का?
ते कॅमेऱ्यात तर बघा. हो, इकडे बघा, कॅमेऱ्यात छान वाटते पुन्हा मम्मी.
त्याच्यात ते हे नाही होय तसलं हे असतात झुमक.
हे कलीर आलं, ते कलीर.
तर फ्रेंड्स, हे दुपारी जेवायला आले घरी आणि या बाजूला आधी आरूने पसारा केला होता, तर तो मी भरून ठेवला आणि आता त्या बाजूला करून ठेवला आहे. तर त्याचं अख्खं जे खेळण्याचं पोतं भरून ठेवले ते पूर्ण होतं आणि त्यातलं फक्त एकच खेळणं उचलून नेतो, पण ते सगळं दिवसभरच तसं असतं घरात. आणि मग मी पण सारखं सारखं नाही आवरत बसत, त्याचं खेळून झालं की मग तो सांगतो, मग आम्ही भरून ठेवतो पसारा. मग अशी हे आले होते, यांना जेवण वाढायचं होतं, त्यामुळे बांगड्या व्यवस्थित ठेवल्या नव्हत्या, त्यामुळे मग म्हटलं आता बांगड्या जशा होत्या तशा व्यवस्थित पॅक करून ठेवाव्या, त्यामुळे मग मी बांगड्या पॅक करायला घेतल्या. तर इकडं आरू झोपलेला आणि त्याला जरा खोकला झाला आणि कफसुद्धा आहे, तर त्याच्यामुळे मग मी तवा ठेवला त्याला शेकायला. आरूला सर्दी किंवा खोकला झाल्यावर नेहमी त्याला मी शेकत असते आणि शेकायचं म्हणजे तवा चांगला गरम करून घेतला आणि तवा चांगला गरम करून झाल्यावर एका जाड कापडाने त्याची छाती, पाठ, माथा आणि पाठीमागचा जो आपला माथा असतो तो मी शेकून घेते. म्हणजे त्याने सर्दी पिकते चांगली आणि अजिबात पुन्हा सर्दी होत नाही. म्हणजे जी जास्त सर्दी आपली वाढणार असते ती सर्दी वाढत नाही अजिबात आणि खूप फरक पडतो. तर असंच मी त्याला शेकते. आता आज म्हणजे आता फक्त त्याला खोकला आहे, म्हणजे इतका पण नाही, दिवसभर पण नाही खोकत, पण फक्त रात्रीचा खोकतो म्हणून मी फक्त तवा गरम करून त्याला शेकायला घेतलं आहे. नाहीतर इतर वेळेस ओवा गरम करून ओव्याने पण शेकते. म्हणजे जो आपला आपण हातात जे कापड घेतले त्याचे एकदम पातळ लेअरमध्ये गरम केलेला ओवा टाकायचा आणि तो ओवा त्याच्या पाठीला किंवा डोक्याला स्पर्श झाला पाहिजे, फक्त कापड आणि त्याच्या आतमध्ये ओवा. तर तसं मी शेकते, पण ह्यावेळेस ओव्याने नाही शेकलं, फक्त गरम कापडाने तव्यावर कापड गरम करून त्याने शेकायला घेतलं.
लावायला घेतलंय. तर हे बघा, कुकरमध्ये राजमा टाकलाय, त्याच्यात थोडंसं हळद मीठ टाकलंय आणि राजमा आणि भात सोबतच लावणार होते, पण कुकरचा डब्बा असतो ना, त्याच्यात दह्याचं विरजण आहे, म्हणजे ते आपण तुपासाठी काढतो त्याचं विरजण आहे, त्यामुळे म्हणलं आता ते काढायला बरंच म्हणजे हे होईल, भांडी पण भरतील आणि उद्या तर तूप करायचे, त्यामुळे मग म्हणलं राहू द्या. मग आता आधी राजमा शिजवून घेणार आणि नंतर मग भात टाकणार आहे. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतोय. झाले. तर हे बघा, इकडं अशी चपाती बनवली आणि दाखवते बॅक कॅमेरा करून. भाजी आहे राजम्याची, आरूसाठी बनवली मिठातली. हे बघा, तर थोडंसं तिखट घातलंय मी आणि आम्ही जे भाजी बनवतो तेच मिठातली आरूला पण भाजी बनवतो. आणि इकडं आमच्यासाठी बनवलं आहे राजमा, इकडं बनवली आहे खीर आणि इकडं लिंबाची मिरची. आम्ही जेवायला बसतोय बघा आणि आरू इकडं बसलाय जेवायला.
चेहराच नाही दिसत दादा तुझा. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेला अजून चॅनल, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, good night.